नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची अशी नवीन खुशखबर आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच वितरित होणार आहे. याबाबतचा शासन निर्णय म्हणजे GR शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या शासन निर्णय नेमका काय आहे, त्यामध्ये काय काय माहिती सांगितलेली आहे व चौथा हप्ता कधी येणार याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. याबाबतचा शासन निर्णय म्हणजे GR शासनाकडून आलेला आहे. आता या चौथ्या हप्त्याविषयीची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या GRच्या माध्यमातून जाणून घेऊ. महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत. आता या GRची प्रस्तावना आपण थोडक्यात जाणून घेऊ. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6,000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजना व प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना एकूण 6,000 व 6,000 असे एकूण 12,000 इतका निधी प्रतिवर्ष शेतकऱ्यांना शासनाकडून मिळतो. नमो शेतकरी योजनेअंतर्गतचे 3 हप्ते आत्तापर्यंत शासनाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत व चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आपला शेतकरी राजा होता आणि यालाच हीच बाब विचाराधीन घेऊन हा GR शासनाकडून करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी 20.41 कोटी इतका निधी म्हणजेच एकूण 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी 2061.66 कोटी इतका निधी शासनाला लागणार आहे व तो वितरित करण्यास शासनाने मान्यता सुद्धा दिलेली आहे. म्हणजे चौथ्या हप्त्यासाठी जो निधी लागणार आहे तो शासनाकडे आहे आणि शासनाकडून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चौथा हप्ता जमा होणार आहे.
आता चौथा हप्ता कधी जमा होणार आहे याच्या तारीख अजूनही शासनाकडून जाहीर करण्यात आलेली नाही. ही तारीख जेव्हा जाहीर होईल तेव्हा त्याबाबतचा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्की समजलं जाईल. तर अपडेट अशी होती की चौथा हप्त्यासाठी जो निधी लागणार आहे तो शासनाकडून मंजूर झालेला आहे आणि चौथा हप्ता हा लवकरच आता शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जमा होणार आहे. तर अशा प्रकारचा हा GR होता व ही संपूर्ण माहिती होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.